महाविकास आघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी काँग्रेसच्या राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी नंदुरबार जिल्ह्यात येणार आहेत. काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ प्रियंका गांधी यांची 9 मे रोजी सकाळी 10 वाजता जाहीर सभा होणार आहे. ज्या ठिकाणी सभा होणार त्या स्थळाची पाहणी आज आमदार के.सी. पाडवी व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
सर्वप्रथम ही माहिती देईन की 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचारार्थ दिल्लीवरून नेते येत आहेत 9/5/2024ला आणि थेट गांधी फॅमिलीपैकी इंदिराजींची आठवण व्हावी अशाच पद्धतीने प्रियंका गांधी ह्या नंदुरबारला येत आहेत आणि निश्चितपणे देशाचे नेते राहुलजी एकदा येऊन गेले, प्रियंकाजी येत आहेत आणि राज्यातले नेते कोण कोण येतील हे आता सांगणं मुश्किल आहे, परंतु 9 तारखेला मात्र सरळ सरळ ठरलेलं आहे की सकाळी 9 वाजता ते नंदुरबारला पोहोचतील. 9:30-10 वाजता कार्यक्रम सुरू होईल आणि त्यासाठी आमची तयारी सुरू आहे. आणि मैदानसुद्धा ठरलेलं आहे, समर्थ मंगलतीर्थ मैदान, विलासराव देशमुख साहेबांचं जे ट्रक टर्मिनस आहे त्याच्या बाजूलाच मोठं मैदान आहे, तिथे मंडप टाकला जाईल आणि लोकांना बसण्याची व्यवस्था तिथे केली जाईल. शक्यता आहे मार्केटला पार्किंग आणि मग इकडे शासकीय मोरेचं वसतिगृह याच्या बाजूला पार्किंग करता येईल आणि निश्चितपणे ही दोन ठिकाणं आम्ही पाहून घेतली. आणि हे जे आहे मग समर्थ मंगल तीर्थ मैदान, इथे ओपन मैदान आहे, चांगली जागा आहे, ती आम्ही फायनल केली.